तो आम्हाला मान्य आहे, बरोबर? तुम्ही जो सुवर्ण, जेणेकरून आमची व्यथा कथा की 2 दिवस झाला आम्ही घर सोडून आज या ठिकाणी आलेलो आहे ना, तर फक्त आमची परिस्थिती समजून ह्याच्यामध्ये सुवर्ण ते काढावा एवढी आम्ही हात जोडून विनंती करतो. आमची ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही, बरोबर का? बरोबर.
नमस्कार मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक 9 डिसेंबर 2025. आज मार्केट हे सुरू व्हायच्या टायमावरती बाबा आढाव, जे ज्येष्ठ समाजसुधारक, जे कामगार कष्टकरू आणि कामगार या संघटनेचे नेते होते आणि कष्टकरू आणि जे कामगार होते यांच्यासाठी त्यांनी भरपूर असं काम केलं आहे. त्यामुळे आज त्यांचं निधन झालं असल्यामुळे मार्केट हे उशिरा लिलाव काढण्याचे ठरवले होते. पण काही निर्णयास्तव त्यांचा जो कार्यक्रम होता अंत्यविधीचा, तो कार्यक्रम उशिरा होत असल्याने मार्केटमध्ये लिलाव जे आहे ते कांद्याचे उशिरा करण्याचे ठरवले होते. पण काही शेतकऱ्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही 2 वाजता लिलाव करतो म्हणले होते, आम्ही 200-200 300-300 किलोमीटर लांबून आलो आहोत, आमची खाण्याची व्यवस्था नाही, प्यायची व्यवस्था नाही आणि कांद्याला आम्ही रात्रीपासून नजर राखतोय आणि ध्यान देतोय, त्यामुळे लिलाव हा 2 वाजता सुरू करावा अशी मागणी केली होती. पण काही केल्या निर्णय होत नव्हता. त्यासाठी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरुवात केलं. तो म्हणजे बाजार कमिटीच्या ऑफिसमध्ये, जे बाजार समितीचे ऑफिस आहे तिथं आंदोलन करण्याला सुरुवात केली. बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी काही समजूत काढल्यानंतर शेतकरी तिथून निघाले की आम्ही निर्णय घेऊ आणि लवकर तुमच्यापर्यंत पोचू. त्यानंतर शेतकरी बाहेर आले, आंदोलन स्थगित झालं. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी निर्णय घेतला की जे हैदराबाद हायवे आहे, पुणे हायवे आहे, इथं आपण रास्ता रोको आंदोलन करू. पण काहींनी समजूत काढली की सांगितलं की आंदोलन करण्यास गेल्यानंतर पोलीस हे अटक करतात. त्यानंतर काही शेतकरी मागे सरकले. त्यानंतर मार्केटमध्ये त्यांनी खाली बसून आंदोलन करण्यास सुरुवात केली. पण तिथेही काय निर्णय झाला ते आपण पाहूयात.
आम्ही दौंड तालुक्यातून आले, दौंड तालुक्यात आमच्या 240 किलोमीटर आहे. आम्हाला तिथून पुन्हा पुण्याला जायचं म्हणलं तर 70-80 किलोमीटर आहे, नगरला जायचं म्हणलं तर 70-80 किलोमीटर आहे. तरी पण आम्ही ह्या सोलापूर मार्केटमध्ये येतो त्या मार्गापारा इथं येतो या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीने वागणूक मिळते.
या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बाजारभाव म्हणा परंतु या ठिकाणी आज अशी परिस्थिती झालेली आहे की आज हा सगळा नियम बाह्य निर्णय घेतलेला आहे यांनी. हा मेसेज जर आम्हाला अगोदर दिला असता आम्ही 100% आलोच नसतो. आम्ही यांना त्यातून.
2 वाजता निलाव आहे. बरं, 2 वाजता म्हणलं तरी आमची तयारी होती शेतकऱ्यांची, परंतु हे डायरेक्ट अचानक म्हणजे 5 वाजता निलाव आहे. मग आम्ही शेतकऱ्यांनी इतक्या रातचं जायचं कुठं? हा गंभीर प्रश्न आहे आमच्यासाठी आणि ह्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही पहिल्यांदा धन्यवाद असं तुमचं मीडियाचं करतो आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून. तुम्ही मीडिया तर ह्याच्यावरती आम्हाला न्याय पाहिजे.
आम्ही बाबासाहेब आढावांना भावपूर्ण श्रद्धांजली समजा शेतकरी वर्गाच्या वतीने वाहतो.
आपण शेतकऱ्याच्या वतीनं 2 मिनिटं श्रद्धांजली वाहू आणि घरी जाऊ. आपण शांत राहू.
त्यानंतर बाजार समितीमधील जे मेंबर होते आणि आडतदार व्यापारी आहेत ते केदार उंबरजे यांनी काही शेतकऱ्यांची समजूत काढली आणि शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही 5 वाजता लिलाव काढण्याचा प्रयत्न करू आणि लिलाव हे 5 वाजता सुरू होतील. आणि त्यानंतर शेतकरी मागे सरकले आणि शेतकऱ्यांनी विनंती केली की आज जे मार्केट आहे, कांदा भाव आहे ते आम्हाला आज मिळाला पाहिजे अशी विनंती केली. यानंतर 5 वाजता लिलाव सुरू होईल. धन्यवाद.